जय हिंद मित्रांनो, मी police नाईक युगराज खानू पुजारी आणि आपल्यासमोर घेऊन येत आहे police crime photography ची एक व्हिडिओ सिरीज. यामध्ये व्हिडिओ क्रमांक 3मध्ये आपण पाहणार आहोत की पहिला photo कसा घ्यावा. MSPDM किंवा Aipdm या स्पर्धेमध्ये जे 4 photo घेतले जातात त्यातील पहिला photo कसा घ्यावा, हा पहिला photo घेण्याचा उद्देश काय असतो, या पहिल्या फोटोमधून आपण कोणकोणती माहिती समोरील कमिटीला किंवा आपल्या जजला देऊ शकतो, तसेच या फोटोमध्ये नंबरिंग करणे गरजेचे आहे का, त्यानंतर स्केलिंग करणे गरजेचे आहे का, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की पहिला photo घेण्याचा उद्देश काय असतो. आपली Aipdm किंवा MSPDMची जी स्पर्धा असते या स्पर्धेमध्ये आपल्याला 15 मिनिटांचा वेळ दिला जातो. या 15 मिनिटांमध्ये आपण निरीक्षण करून 4 photo घ्यायचे असतात. यामध्येच निरीक्षण झाल्यानंतर जो आपण पहिला photo घेतो, हा पहिला photo घेण्याचा उद्देश सीन जसा घडलेला आहे तसाच आपल्या फोटोमधून कमिटीला शो व्हावा, तो दिसावा, हाच या फोटोचा उद्देश असतो. या पहिल्या फोटोतून संपूर्ण crime सीन आपल्या कमिटीला आपल्या फोटोमधून दिसला पाहिजे. ज्यावेळी मी Aipdm स्पर्धेमध्ये सहभागी झालो होतो त्यावेळी रंधार सरांनी यांनी मला स्ट्रॉंगली सांगितलं होतं की लेन्स ही वाईड असावी, 18-55 असेल तर बेस्टच. माझी जी लेन्स होती टेम्ब्रॉन कंपनीची 20-40 ही लेन्स होती. 20 mm फोकल लेंथ असलेली लेन्स वापरल्यामुळे मला त्या सीनचा संपूर्ण वाईड अँगल मिळाला व माझा जो पहिला photo होता या पहिल्या फोटोमध्ये लेफ्ट साईडच्या सर्व गोष्टी तसेच राईट साईडच्या सर्व गोष्टी संपूर्ण एरिया हा कवर झाला होता माझ्या पहिल्या फोटोमध्ये. तसेच हाच उद्देश असतो पहिला photo घेण्याचा, हा उद्देश असतो की सीन जसा घडलेला आहे आहे असा कुठेही डिस्टर्ब न करता तो कमिटीला किंवा आपल्या समोरच्या जजला आपल्या फोटोतून दाखवायचा असतो. आता हा जो अतिशय महत्त्वाचा पहिला photo आहे, हा photo आपण प्रभावी कसा करायचा, म्हणजे आपला photo बाकी स्पर्धकांच्यापेक्षा आपला photo उठावदार किंवा चांगला कसा येईल हा विचार करताना त्यात खूप बारीक बारीक गोष्टी आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नंबरिंग करणे. आम्ही ज्यावेळी MSPDMच्या कॅम्पमध्ये प्रॅक्टिस करत होतो किंवा आपली जी महाराष्ट्राची टीम आहे या टीममध्ये प्रॅक्टिस करत असताना अगदी शेवट शेवटपर्यंतसुद्धा आमचं निश्चित झालेलं नव्हतं की नंबरिंग करावं की नाही करावं, कारण नंबरिंग केलं तर आपला वेळ खूप जात होता त्यामध्ये, आणि जर नंबरिंग नाही केलं तर त्याचे पण काही दुष्परिणाम होते की आपल्यातून एखादी वस्तू राहून जायची सीनमध्ये. तर हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी समीर शेख सरांनी स्ट्रॉंगली सांगितलं की नंबरिंग हे करायचंच. त्यावर आमची एकदा चर्चाही झाली होती की त्यावेळी सरांनी सांगितलं की नंबरिंग हे करायचंच.
मग त्यावेळी आमच्या संपूर्ण टीमनं ठरवलं की सीनमध्ये नंबरिंग करावंच. आणि माझंसुद्धा एक वैयक्तिक मत आहे की सीनमध्ये नंबरिंग करणं अतिशय गरजेचं आहे. याचा फायदा असा होतो, ज्यावेळी आपण सीन ऑब्झर्वेशन करतो, मागील भागात आपण पाहिलेलंच आहे की ऑब्झर्वेशन कसं करायचं, ऑब्झर्वेशनची पद्धत कोणती आहे. कॉलम पद्धत ही सर्वात बेस्ट पद्धत आहे. ही कॉलम पद्धतीने आपण ऑब्झर्वेशन केल्यानंतरनं आपण जेव्हा नॉर्थ ॲरो सेट करतो, आपला नॉर्थ ॲरो सेट करतो, होकायंत्र ठेवतो, चेस्ट नंबर ठेवतो आणि आपण सीनच्या बाहेर येतो, त्यावेळी आपल्या पहिल्या फोटोची तयारी सुरू होते. या पहिल्या फोटोची तयारी करताना आपण विभाग किट मांडणीतला जो आपला विभाग क्रमांक 2 आहे, यामध्ये पहिल्या फोटोसाठी जेही पण साहित्य लागणार आहे ते आपण तिथे व्यवस्थितपणे मांडून ठेवलेलं असतं. ते मांडलेलं साहित्य आपण photo क्रमांक 1साठी वापरायचं आहे. या photo क्रमांक 1मध्ये आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे नंबरिंग. नंबरिंग कशा पद्धतीने करावे याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. नंबरिंग करताना ओव्हरऑल सीनमध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू असते ती म्हणजे crime सीनमधील बॉडी. त्याला आपण 1 नंबर द्यावा. त्याच्या लगेच आपल्याला जर मर्डर ऑफ वेपन जर तिथंच पडलेलं असेल, सीनमध्येच कुठेतरी मर्डर वेपन असेल तर त्या वेपनला 2 क्रमांक द्यावा. त्यानंतरनं बॉडीच्या व्यतिरिक्त अन्य कोणी माणूस या सीनमध्ये होता ही शो करणारी कोणतीही वस्तू असू दे. उदाहरणार्थ जर बॉडी सीनमध्ये एकच पडलेली आहे आणि जर दारूचे ग्लास टेबलवर दोन असतील, चेअर 2 असतील, तर ही गोष्ट लगेच शो होते की इथे 2 व्यक्ती होत्या आणि बॉडी तर एकच आहे. तर ह्यावेळी 3 क्रमांक देताना तो ग्लासला दिला पाहिजे, कारण का त्या ग्लासमधून हे शो होतं की इथे अन्य एका व्यक्तीची उपस्थिती होती या सीनमध्ये. त्यावेळी मग 3 नंबर आपण ग्लासला द्यावा. ऑब्झर्वेशन करताना आपण जेवढे पण एव्हिडन्स काउंट करतो, 1 2 3 असे 10 ते 15 सीनमध्ये वापरले गेलेले किंवा सीनमध्ये हँडल झालेले जे एव्हिडन्स असतात, जे पुरावे असतात, ते पडलेले असतात, ते 10 ते 15वे पुराव्यांना सरळ क्रमाने असे नंबरिंग करून घ्यावे. नंबरिंग करताना सुद्धा एक पद्धत आहे की तुम्ही नंबरिंग करताना नंबर अरेंज करताना तो एखाद्या चाकू किंवा एखाद्या ग्लासच्या समोर ठेवू नये, जेणेकरून तुम्ही जे नंबर ठेवता, जो नंबर ठेवता त्या नंबरच्या मागे तो चाकू दडला नसला पाहिजे. तसेच नंबर करताना आपल्याला हीही काळजी घेतली पाहिजे की ज्या वस्तूसाठी आपण नंबरिंग करतोय, उदाहरणार्थ आपण चाकूसाठी किंवा त्या पिस्टलसाठी किंवा ग्लाससाठी नंबरिंग करतोय, तर तो नंबरिंग अतिशय त्याच्या जवळ ठेवावा, जेणेकरून पाहिल्यानंतर आपल्याला लगेच समजेल की हा नंबर हा या वस्तूसाठी दिला गेलेला आहे.
तसेच नंबरिंग करताना आपण एखाद्या बॉटलच्या मागे नंबर ठेवू नये. त्याचा इफेक्ट काय होतो की त्या photo घेतेवेळी बॉटलचा photo येतो पण नंबर दिसत नाही. मग एकतर पुढे ठेवू नये किंवा मागे ठेवू नये. एकतर त्या वस्तूच्या, ज्या वस्तूला आपण नंबरिंग करणार आहे त्या वस्तूला लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला त्याच्या जवळच आपण नंबरिंग करावं. नंबरिंग झाल्यानंतरनं पहिला photo घेण्यापूर्वी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला सीनमध्ये स्केलिंगसुद्धा करणं गरजेचं असतं. स्केलिंग म्हणजे काय की आपण आपल्या फोटोमध्ये इतर स्पर्धकांच्यापेक्षा जेवढी जास्तीत जास्त माहिती आपण आपल्या कमिटीला देऊ शकतो तेवढी पहिल्या फोटोमधून देण्यात यावी. यामुळे आपला पहिला photo प्रभावी बनतो. उदाहरणार्थ जर सीनमध्ये बॉडी पडलेली आहे, ही बॉडी किती फूट उंच, किती फुटाची आहे किंवा त्या बॉडीची उंची काय आहे, त्या बॉडीची रुंदी किती आहे, यासाठी आपण त्या बॉडीला सरळ स्केल लावायची. मीटर स्केल किंवा एक फुटाची स्केल लावली तरी चालेल, जेणेकरून आपल्या फोटोमधून हे कमिटीला शो होतं की या सीनमधील जी बॉडी आहे ती 5.5 फुटाची बॉडी आहे, ती 6, 5.75 फुटाची बॉडी आहे. हे आपण एक्स्ट्रा माहिती शो करतो. त्यामुळे स्केलिंग करणं गरजेचंच आहे. लागलेच जर सीनमध्ये तुमच्या मर्डर ऑफ वेपन दिसत असेल समोरच, तर तिथंसुद्धा एक स्केल लावणं, पहिल्याच फोटोमध्ये स्केल लावणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण सर्व पुरावे गोळा करतो त्यावेळी आपण सुद्धा स्केलिंग करतो. एकत्र सर्व पुरावे एकत्र गोळा केल्यानंतरनं चाकूला, मर्डर ऑफ वेपनला किंवा चिठ्ठीला सर्वांना स्केलिंग करतो, त्यावेळी स्केलिंग करायचंच आहे. पण जर पहिला photo आपल्याला अजून प्रभावी बनवायचा आहे तर पहिल्या फोटोमध्ये सुद्धा स्केलिंग करणं गरजेचंच आहे. याच्यानंतर ना अजून आपल्याला स्केलिंग कुठं करता येईल तर बॉडीपासून मर्डर ऑफ वेपन हे किती फुटावर पडलेलं आहे त्यामध्ये सुद्धा एक टेप टाकून द्यावा की बॉडी इथे पडलेलं आहे तर तिथून 4 फुटावर मर्डर ऑफ वेपन पडलेलं आहे. त्यानंतरनं जर सीन घडत असताना जर झटापटी झाली असेल आणि जर त्याचा ड्रेस फाटलेला असेल, केस पडलेले असतील सीनमध्ये किंवा त्याचा बटन तुटलेला असतो, मग कधीकधी झटापटी झाल्यानंतरनं त्या गुन्हेगाराचं चप्पल त्या घटनास्थळी राहून जातं. तर अशावेळी त्या बॉडीपासून घटनास्थळ खूप लांब नाही आहे, ते झटापटी झालेला एरिया खूप लांब नसतो, तर तो तो किती फुटावर झालेला आहे, ती झटापटी किती फुटावर झालेली असावी याचा अंदाज येतो. यामुळे बॉडीपासून तो बूट जो पडलेला आहे तो किती अंतरावर पडलेला आहे गुन्हेगाराचा बूट, झटापटी समजा आपल्या बॉडीच्या अंगामध्ये जर टी शर्ट आहे आणि घटनास्थळावर जर आपल्याला एखादा बटन दिसतोय, ड्रेसचा बटन दिसतोय, तर मग हा शो करतोय की यातून लगेच शो होतं की बॉडीच्या अंगावर तर टी शर्ट आहे आणि घटनास्थळावर तर एखादा बटन मिळतोय, तर तो अन्य एका व्यक्तीचा कोणाचा तरी बटन आहे, मग तो बॉडीपासून किती फूट पडलेला आहे. बॉडी बॉडीपासून एखादी चेअर असेल ती उलटी पालटी पडलेली असेल तर ती किती अंतरावर पडलेली आहे, बॉडीपासून एखादा रक्ताची चिळकांडी उडलेली असेल तर ती किती अंतरावर गेलेली आहे, ती किती लांब चिळकांडी उडलेली आहे, रक्ताची धारा अशी किती लांब पसरलेली आहे, यालासुद्धा स्केलिंग करणं गरजेचं आहे. यामधून ही छोट्या छोट्या माहिती आपण आपल्या कमिटीला देत असतो. त्यामुळे सीनमध्ये स्केलिंग करणं अतिशय गरजेचं आहे. आपण आपल्या सीन पहिला photo घेण्यापूर्वी आपण आपल्या सीनमध्ये नंबरिंग करतो, स्केलिंग करतो, त्यानंतरने वेळ येते आपल्याला पहिला photo घेण्याची. मग पहिला photo घेतेवेळी एक त्या रूमचा असा गोल्डन पॉईंट आपण शोधायचा असतो की जिथून ओव्हरऑल सीन जो घटनास्थळ आहे ते संपूर्ण आपल्या पहिल्या फोटोमध्ये यावं. ज्यावेळी मी AIPDMला सहभागी झालो होतो, ज्यावेळी मला मेडल प्राप्त झालं, त्यावेळी आमच्या सीनमध्ये सुद्धा कमिटीने अशा प्रकारे सीन अरेंज केला होता की सीनच्या अतिशय डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांनी एक कपाट दिलं होतं आणि अतिशय उजव्या कोपऱ्यामध्ये एकदम टोकाला सीनच्या उजव्या साईडला त्यांनी एक टेबल दिला होता. टेबलच्या वरती दारूची बॉटल, ग्लास, पाण्याची बॉटल तसेच आणि मधी बॉडी होती. तर आणि भिंतीवर सुद्धा काही वस्तू त्यांनी अशा लावलेल्या होत्या. तर त्यांना हाच उद्देश होता की कपाटापासून ते टेबलपर्यंत हा संपूर्ण क्राईमचा एरिया आहे, तर या सर्व एरिया आपल्या पहिल्या फोटोमध्ये आला पाहिजे. मग हा पूर्ण एरिया आपल्या पहिल्या फोटोमध्ये येण्यासाठी आपल्याला एक असा गोल्डन पॉईंट किंवा असा एक चांगली जागा शोधावी लागते की जिथून ओव्हरऑल सीन आपल्या पहिल्या फोटोमध्ये येईल. यासाठी एखादी चेअरचा यूज करावा, जितकं उंच जाऊन हाय अँगलनं photo घेता येईल का ही गोष्ट पाहावी. त्याचबरोबर photo घेतेवेळी जे आपण नंबरिंग केलेलं आहे त्या नंबरिंगमुळे एखादा एव्हिडन्स, एखादा पुरावा तो दडला तर जात नाही ना, ही गोष्टही पाहावी. त्यानंतरनं photo घेतेवेळी आपल्याला हीही गोष्ट पाहावी लागेल की आपल्या सीनमध्ये वॉलवर कुठे घड्याळ आहे, कुठे कॅलेंडर लावलेलं आहे, कॅलेंडरवर काही नोट्स आहेत का, काही लिहिलेलं आहे का. त्यानंतरनं सीनमध्ये तुम्हाला कुठे विंडो कुठे दिलेली आहे, त्यानंतर सीनमध्ये रक्ताचे डाग कुठल्या भिंतीवर पडलेले आहेत का, हे सुद्धा पूर्ण photo घेतेवेळी आपल्याला भिंतींचा तसेच आपल्या crime सीनचा, बॉडीचा, सर्वच्या सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. असा एक त्यांनी पॉईंट क्रिएटसुद्धा केलेला असतो की इथून हा photo घेण्याचा अपेक्षित आहे कमिटीला. तो पॉईंट आपण लवकरात लवकर शोधावा व त्या पॉईंटवरून आपल्या पहिला photo घ्यावा. पहिला photo घेतेवेळी सर्वात प्रथम आपण भिंतींचा विचार करायचा आहे की भिंतीवर कुठे कॅलेंडर आहे, कुठे तिने वॉच दिलेला आहे, एखादी नावाची पाटी कुठे दिलेली आहे का, किंवा भिंतीवर रक्ताचे डाग आहेत का, भिंतीवर केस कुठं अडकलेला आहे का. भिंती झाल्यानंतरनं जेव्हा आपण फरशीवर येतो, फरशीवर पाहतो, त्यावेळी फरशींच्या पूर्ण संपूर्ण कोपऱ्यामध्ये कुठं बटन पडलेलं आहे का, एखादी टिकली पडलेली आहे का, लेडीचा केस कुठं पडलेला आहे का. त्यानंतरनं जर सीनमध्ये दोन चप्पल असतील तर ते चप्पल बॉडीचं आपल्या गुन्हेगाराचं एक चप्पल असू शकतं व आपल्या ज्याचा मर्डर झालेला आहे त्याचं एक चप्पल असू शकतं. असे चप्पल इतरत्र कुठं पडलेले आहेत का, छोट्या छोट्या वस्तू सीनमध्ये कुठं खाली पडलेल्या आहेत का. पहिल्या photo घेतेवेळी आपण हाही विचार करायचा आहे की एखादा डस्टबिन असेल किंवा एखादा कपाट असेल तर त्या पहिल्या फोटोला आपण त्यांना हात लावू शकत नाही. तर तो कपाटाच्या आतमध्ये काही पुरावे असतात, डस्टबिनच्या आत काही पुरावे असतात. तर हे पुरावे आपण बाहेर काढून घेण्यासाठी आपण सुरुवातीला पहिला त्या डस्टबिनला एक ठराविक क्रमांक, ठराविक नंबरिंग करून द्यावं, जी क्रमांक नंबरिंग 4, नंबरिंग 5. ओव्हरऑल सीनचा photo क्लिअर व चांगला येण्यासाठी आपल्याला डेप्थ ऑफ फील्ड जास्त यावी लागते. त्यासाठी मी ज्यावेळी AIPDMमध्ये सहभागी झालो होतो त्यावेळी मी F number हा माझ्या कॅमेऱ्याचं मीटरिंग मी F number हा 11 ठेवला होता. त्याचबरोबर शटर स्पीड 80 ठेवलं होतं व ISO हा 400 ठेवला होता. आणि हा पहिला photo घेतेवेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला बाउन्स photography करायची आहे पहिल्या फोटोमध्येच. याचा फायदा हा होतो की आमच्या AIPDMच्या स्पर्धेवेळी असं झालं होतं की त्यांनी 12 बाय 12ची एक रूम आम्हाला अरेंज करून दिली होती, अरेंज केली होती. त्या चारही भिंती व्हाईट होत्या. त्यानंतरने त्यांनी लेफ्टच्या साईडहून एक अतिशय डार्क LED light मारला होता की जो खूप जास्त तीव्र होता. त्यामुळे बऱ्याचशा स्पर्धकांनी तिथं फ्लॅशच नाही वापरला. पण ही चूक आपण करायची नाही आहे. पहिल्या फोटोमध्ये कंपल्सरी फ्लॅश हा वापरायचाच, कारण का फ्लॅशमुळे आपल्याला सीनची क्लिअरिटी अजून चांगली येते, सीनमध्ये कंट्रोल लाईट आपण टाकू शकतो. त्याचबरोबर जो लेफ्टच्या बाजूने त्यांनी लाईट मारला होता त्यामुळे सीनमध्ये एक शॅडो क्रिएट झाली होती. बॉडी आमची सीनच्या बरोबर मध्ये होती, तर त्या बॉडीच्या लेफ्ट बाजूनी त्यांनी लाईट मारला होता, त्यामुळे राईट साईडला त्याची शॅडो क्रिएट झाली होती. तसेच राईट साईडला जो टेबल होता त्या टेबलवर दारूची बॉटल, त्याच्यानंतर पाण्याची बॉटल, ग्लास हे सर्व अरेंज केलं होतं. जवळजवळ ते अतिशय जवळजवळ अरेंज केलं होतं. त्यानंतर पत्तेसुद्धा खाली पडले होते. तर या बॉटलची किंवा या दारूच्या बॉटलची किंवा ग्लासची शॅडो क्रिएट होऊन ती पत्त्यांच्यावर किंवा अन्य पुराव्यावर पडली होती. बॉटलची जी शॅडो आहे ती ग्लासवर पडली होती, त्यामुळे ग्लास हाईड होत होता.
मग हे हाईडपणा काढून टाकण्यासाठी, ही शॅडो काढून टाकण्यासाठी आपल्याला बाउन्स photography उपयोगी येते. याने आम्हाला बाउन्स photography शिकवली. या बाउन्स photography चा अतिशय उपयोग झाला तो म्हणजे शॅडो काढून टाकण्यासाठी. आमच्या AIPDMच्या सीनमध्ये त्यांनी लेफ्टच्या बाजूनी एक LED मारून शॅडो क्रिएट केला होता. तो मी शॅडो काढून टाकण्यासाठी मी माझे फ्लॅश गन राईट साईडला अरेंज केली. राईट साईडची जी व्हाईट वॉल होती त्यावर मी फ्लॅश मारला व तिथून बाउन्स केला. त्यामुळे जी शॅडो क्रिएट झाली होती ती ती निघून गेली व मला अतिशय उत्कृष्ट असा पहिला photo मिळाला.